नमस्कार, Vinayak Ghayal Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, उद्या होणाऱ्या टी ई टी परीक्षेसाठी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्याला मनात असं वाटत असतं की आपला अभ्यास झालेला नाही, परंतु आपण सतत गेली काही दिवस अभ्यास अभ्यास आणि अभ्यासच करत आहोत. त्यामुळे पूर्ण आत्मविश्वासाने आपल्याला या परीक्षेला सामोरे जायचं आहे आणि त्यासाठीच परीक्षेला जाता जाता नेमके कोणत्या विषयांची तयारी करायची, रिव्हिजन कशी करायची आणि परीक्षेला आपण योग्य पद्धतीने सामोरे कसं जायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आतापर्यंत एकूण चार घटकांचा अभ्यास केलेला आहे, तर ते म्हणजे मराठी, त्यानंतर इंग्रजी, बालमानसशास्त्र आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे सामाजिक शास्त्र. आता शेवटच्या क्षणी आपण नेमकी काय तयारी करायला पाहिजे हे आपण पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मराठी या घटकावरती फोकस करूया. मराठी हा आपला जास्तीत जास्त स्कोरिंग करून देणारा सब्जेक्ट आहे, म्हणजे आपल्याला तीस मार्काचा जो घटक आहे तर त्यापैकी आपण तीस पैकी तीस मार्क देखील मिळवू शकतो. परंतु या राहिलेल्या वेळामध्ये आपण नेमकं काय करायला पाहिजे त्यासाठी, तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला उतारा आणि कविता या दोन जे घटक आहेत तर त्या दोन घटकांचे मार्क हे आपल्या हातातले आहेत. तर त्या घटकांचे प्रश्न सोडवत असताना आपल्याला बारकाईने त्या घटकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे किंवा बारकाईने उतारा वाचणं गरजेचं आहे, कवितेचा आशय समजून घेऊन उत्तरं देणं गरजेचं आहे. तिथे आपण कोणतीही चूक केली किंवा थोडंसं जरी दुर्लक्ष केलं तरी आपले ते मार्क हातातले सहा मार्क जाऊ शकतात, म्हणजे सहापैकी किमान दोन तरी आपले चुकू शकतात. तर तसं न करता आपण त्या घटकांचा म्हणजेच उतार्याचा आणि कवितेचा बारकाईने अभ्यास करणं गरजेचं आहे. तसेच आपल्याला येणारे प्रश्न कोणत्या कोणत्या घटकांवर असतात तर त्यामध्ये विभक्ती असेल, वृत्त, अलंकार, त्यानंतर सामासिक शब्द, तसेच विभक्तीचे प्रत्यय आणि शब्दांच्या जाती या महत्त्वाचे हे जे चार घटक आहेत आणि साहित्यिक आणि साहित्यकृती त्यांच्या, तर या घटकांची जाता जाता थोडक्यात रिव्हिजन करायची. मग विभक्तीचं काय करायचं तर विभक्तीचे जे प्रत्यय आहेत तर ते पाठ करायचे, कोणत्या विभक्तीचे कोणते प्रत्यय आहेत ते त्यांचा जो टेबल असतो तर तो एकदा पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर वृत्त आणि त्यांचे उदाहरणं पाहणं गरजेचं आहे. तसेच अलंकाराच्या बाबतीत देखील अलंकाराच्या व्याख्या नेमक्या काय आहेत ते जाता जाता थोडक्यात रिव्हिजन करून जाणं गरजेचं आहे. तसेच समासाचं काय, मग आपल्याला जे चार प्रकार आहेत समासाचे त्यामध्ये कोणतं पहिला तत्पुरुष समासामध्ये कोणतं पद महत्त्वाचं आहे, अव्ययीभाव समासामध्ये कोणतं पद महत्त्वाचं आहे, याचा एक टेबल फॉर्मॅटमध्ये आपण त्याचा आराखडा आपला अभ्यास करत असताना काढलेलाच असतो किंवा तिथे आपल्याला जे कीवर्ड्स त्याचे दिलेले असतात तर ते लक्षात ठेवून जाणं, म्हणजेच शेवटच्या क्षणी या सगळ्या घटकांवरती आपण एकदा नजर टाकून जाणं. तसेच वाक्प्रचार, म्हणी यांचा थोडक्यात म्हणजे महत्त्वाचे आपल्याला जे जे वाटतात महत्त्वाचे तर त्यांची एकदा रिव्हिजन करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपले हे तीस मार्क जे आहेत ते आपल्या हातातले असणार आहेत. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तर त्यामध्ये इंग्रजी हा घटक आहे. त्यामध्ये देखील आपल्याला महत्त्वाचे भाग कोणते कोणते आहेत तर त्यामध्ये पार्ट्स ऑफ स्पीच आहेत, त्यानंतर सिनोनिम्स, अँटोनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन, तसेच आपल्याला जे ग्रामरचे वेगवेगळे प्रकार आहेत तर त्यामध्ये चेंज the voice आहे, चेंज the degree आहे, त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट आहे आणि तिथे देखील इंग्रजीमध्ये देखील आपल्याला एक उतारा दिलेला असतो आणि उतार्यावर आधारित प्रश्न असतात, तर ते देखील हातातले आपल्या मार्क असतात. तर त्यांचा देखील आपल्याला तेवढ्याच बारकाईने, जेवढ्या बारकाईने आपण मराठीत या घटकाचे उतार्यावरचे प्रश्न सोडवतो त्यावर तेवढ्याच बारकाईने इंग्रजी या घटकातील उतार्यावरचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. तसेच शेवटच्या अर्ध्या तासामध्ये आपल्याला परीक्षेच्या जायच्या अगोदर किंवा आता ह्या हा जो काळ आहे तर या काळामध्ये आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर डिग्रीचं इंटरचेंज करताना कुठले कुठले बदल होतात, त्याचबरोबर चेंज the voice करत असताना आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसमधून पॅसिव्ह व्हॉइस करत असताना नेमके कोणते बदल होतात, त्याच्यानंतर त्यांचा टेन्स कसा बदलतो, तसेच डायरेक्ट इनडायरेक्ट करत असताना देखील डायरेक्टचं इनडायरेक्ट करत असताना त्यांच्या टेन्समध्ये काय बदल होतो, म्हणजे जे होणारे बदल आहेत तर हे अभ्यासणं किंवा त्यांचे जे नियम आहेत, इम्परेटिव्ह सेंटेन्सचं चेंज the voice कशा प्रकारे होतं हे घटक आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. तसेच सिनोनिम्सची एकदा रिव्हिजन करणं, वन वर्ड सबस्टिट्यूशनची रिव्हिजन करणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे. तसेच आपल्याला परीक्षेमध्ये एक सेंटेन्स दिलेलं असतं इंग्रजीचं आणि त्याच्यामध्ये मग ॲडजेक्टिव्ह ओळखा, ॲडव्हर्ब ओळखा किंवा त्याच्यामधलं नाऊन ओळखा असे प्रश्न देखील असतात. मग हे ओळखायचं कसं किंवा मग त्यांच्या व्याख्या कोणत्या कोणत्या आहेत किंवा महत्त्वाचे नाउन्स कोणते कोणते आहेत, ॲडजेक्टिव्ह कोणते कोणते आहेत किंवा जसं की एल वाय प्रत्यय लागलेला असतो तर ते ॲडव्हर्ब होतात, हे आपल्याला म्हणजे त्याच्यामधले की पॉईंट्स किंवा बारकावे माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बालमानसशास्त्राचा अभ्यास करत असताना नेमकं आपण काय रिव्हिजन करायला पाहिजे, तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी केलेल्या वेगवेगळ्या ह्यांच्या व्याख्या, मग त्यामध्ये शिक्षणाची व्याख्या असेल, वाढ व विकास म्हणजे काय त्याची व्याख्या असेल, स्मरणशक्ती, विस्मरणाची व्याख्या, अशा व्याख्यांवरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर वेगवेगळे शास्त्रज्ञ आहेत, मानसशास्त्रज्ञ, तर त्यांच्या थेरीज आहेत, त्यांनी कोणत्या कोणत्या मांडलेल्या आहेत थेरीज, मग त्यांनी कोणत्या कोणत्या प्राण्यांवरती प्रयोग केलेले आहेत हे देखील प्रश्न विचारलेले असतात. त्यानंतर वाढ व विकास घटकामध्ये वाढीच्या अवस्था कोणत्या कोणत्या आहेत, मग त्या अवस्थांचे वय कोणते कोणते, मग त्या अवस्थेमधली महत्त्वाची वैशिष्ट्ये कोणती हे पाहणं गरजेचं आहे. तसेच आपल्याला स्मरण आणि विस्मरण, बुद्धिमत्ता, मग बुद्धिमत्ता बुद्ध्यांक मोजण्याच्या ज्या पद्धती आहेत किंवा कोणत्या व्यक्तीचा बुद्ध्यांक किती किंवा इतका बुद्ध्यांक असलेली व्यक्ती कोणत्या बुद्धिमत्ता प्रकारामध्ये येते हे पाहणं, ह्यांची रिव्हिजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या त्या घटकामध्ये जास्तीत जास्त गुण कव्हर करता येतात. आणि शेवटचा जो महत्त्वाचा भाग आहे जो की आपल्याला साठ मार्काचा आहे, तर तो म्हणजे आपला सामाजिक शास्त्रे हा घटक आणि विज्ञानवाल्यांसाठी विज्ञान आणि गणित हा घटक. तर सामाजिक शास्त्रांचा अभ्यास करत असताना आपण आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ आहेत त्याचे केलेले, सरांनी केलेले आहेत, काही माझे पण व्हिडिओ आहेत, त्याचबरोबर विज्ञानाचे देखील सरांचे व्हिडिओ आहेत, तर त्याच्या माध्यमातून आपली बऱ्यापैकी तयारी झालेलीच आहे. परंतु आता या टप्प्यावर असताना आपण काय काय करायला पाहिजे, तर त्यामध्ये प्राचीन भारतातल्या प्रमुख राजवटी कोणत्या कोणत्या आहेत, मग त्या राजवटींचे झालेले राजे किंवा त्यांच्या कालखंडामध्ये झालेल्या महत्त्वाच्या लढाया असतील, त्यानंतर त्यांच्या काळामध्ये होऊन गेलेले साहित्यिक कोणते कोणते होते, किंवा आता सम्राट अशोकांच्या काळामध्ये झालेल्या धर्म परिषदा असतील, बौद्ध धम्म परिषदा असतील, तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. अशा परिषदा किंवा त्यांच्या कालखंडामध्ये त्या त्या राजांच्या कालखंडामध्ये होऊन गेलेल्या महत्त्वाच्या घडामोडी किंवा महत्त्वाच्या घटना कोणत्या कोणत्या आहेत, तर ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तसंच आपल्याला पंचायत राज, नागरिकशास्त्र हे जे घटक आहेत तर त्यामध्ये मग मूलभूत हक्क असतील, मार्गदर्शक तत्त्वे असतील, महत्त्वाचे कलम असतील, मग त्यामध्ये राष्ट्रपतींच्या नियुक्तीसाठीचं कलम कोणतं, पंतप्रधानांच्या नियुक्तीसाठीचं कलम कोणतं, हे कलमांचा अभ्यास करणं किंवा ते लक्षात ठेवणं, मूलभूत हक्क कोणते कोणते आहेत, मग त्याच्यामध्ये स्वातंत्र्याचा हक्क कोणता आहे, कशासाठी म्हणजे कोणत्या कलमानुसार दिलेला आहे, कोणता हक्क रद्द करण्यात आलेला आहे, असे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. सर्वोच्च न्यायालयाची रचना कोणत्या अनुच्छेदानुसार करण्यात आलेली आहे, हे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. किंवा आधुनिक भारताच्या इतिहासातील महत्त्वाच्या घडामोडी असतील, आपल्या स्वातंत्र्य लढ्या असतील, त्यामध्ये असणारे समाजसुधारक, समाजसुधारकांचं कार्य, त्यांचा जन्म कुठे झाला, कसा झाला याची थोडक्यामध्ये रिव्हिजन, त्यांनी केली लिहिलेली महत्त्वाची पुस्तके कोणती कोणती होती किंवा त्यांनी काढलेले वृत्तपत्र, कोणत्या एखाद्या लढ्या स्वातंत्र्य लढ्याशी त्यांचा संबंध आहे, त्या त्यांच्या संदर्भातला करायचा अभ्यास. तसेच एखाद्या राजाच्या कालखंडामध्ये होऊन गेलेले इतिहासकार असतील किंवा लेखक असतील, त्यांच्या त्यांच्या कालखंडामध्ये लिहिलेलं गेलेलं प्रसिद्ध पुस्तक असेल किंवा साहित्यिक आणि त्यांची साहित्यकृती हे देखील आपल्याला परीक्षेसाठी अभ्यासणं किंवा रिव्हिजन करणं त्या गोष्टींची गरज आहे. तसेच भूगोलाचा जर आपण विचार केला तर भूगोलामध्ये आपल्याला भारताचा भूगोल आहे. भारताच्या भूगोलामध्ये काय मग भारतातील महत्त्वाची ठिकाणं असतील, त्यानंतर वेगवेगळे प्रदेश, तसेच गवताळ प्रदेश कोणते कोणते आहेत, जगातील महत्त्वाची वाळवंटे कोणती कोणती, हिम आपले पर्वत शिखरं कोणती कोणती आहेत जगातील महत्त्वाची, तसेच त्यानंतर त्यांची पर्वत शिखरांची उंची किती आहे हे आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात. किंवा वेगवेगळ्या प्रदेशातील महत्त्वाची घरे असतील, शेतीचे प्रकार असतील तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. तसेच महत्त्वाचे हंगाम कोणते कोणते, ऋतू कोणते कोणते, त्यानंतर विविध वनांचे जे प्रकार आहेत तर त्या वनांच्या प्रकारामध्ये आढळणारी वृक्ष कोणते कोणते आहेत, तर यांची थोडक्यात चार्ट स्वरूपामध्ये आपल्याला तयारी करणं आणि त्या गोष्टींकडे नजर टाकणं गरजेचं आहे. आता आपल्याला बाह्यकारकांचे कार्य हा एक घटक आहे, त्यावरती आपल्याला परीक्षेमध्ये एक आकृती येते आणि त्यावर आधारित प्रश्न देखील विचारला जातो. तर त्याचा व्हिडिओ आज संध्याकाळी आपण चॅनलवर पोस्ट करणार आहोत, तो देखील पहा, जेणेकरून आपल्याला त्याचा आपल्या परीक्षेसाठी फायदा होणार आहे. तर बाह्यकारकांचे कार्य हा जो घटक आहे, तर यावरती आपल्याला हमखास एक प्रश्न विचारलेला असतो. तर त्या त्याचा अभ्यास करत असताना काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तर ते तो प्रश्न आपल्याला समोर असतो, त्याचं उत्तर देखील समोर असतं. फक्त आपल्याला आपल्या डोक्याला थोडासा ताण देऊन, मग त्यामध्ये नदीचे कार्य आहे, मग क्षरण, वहन, संचयन कार्य आणि ह्या विविध कार्यांमुळे तयार होणारी भूरूपे, हा प्रश्न आपल्याला आकृतीच्या स्वरूपामध्ये आपल्या समोरच असतो. तसेच आपल्याला नकाशावर देखील असेच प्रश्न विचारलेले असतात. मग नकाशा दिलेला असतो, मग त्याच्यामध्ये हे वाळवंट कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या प्रदेशामध्ये आहे, किंवा ते वाळवंट दाखवलेलं असताना ते कोणत्या देशामध्ये आहे ते सांगा, असा देखील असतो. फक्त आपण ते वाचलेलं असतं, अभ्यासलेलं असतं, शालेय लेवलपासून आपण ते अभ्यासतच असतो, फक्त आपल्या थोडंसं ते विस्मरणात गेलेलं असतं. परंतु आपण जर थोडासा बारकाईने आपण त्याच्याकडे पाहिलं, निरीक्षण केलं तर आपल्याला तो प्रश्न देखील सुटतो. त्यामुळेच आपण अतिशय आत्मविश्वासाने मी सगळं जे जे वाचलेलं आहे तेच मला परीक्षेमध्ये येणार आहे आणि मला दीडशे पैकी नव्वद मार्क शंभर टक्के मिळणार आहेत, मी या परीक्षेमध्ये पास होणार आहे, ह्या आत्मविश्वासानं आपल्याला परीक्षेला सामोरं जाणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पंचायत राजचा जर विचार केला तर पंचायत राजमध्ये काय आहे, तर त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था, मग कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रमुख कोण आहेत, त्यानंतर त्यांचा कार्यकाल किती, त्यांचा राजीनामा कोण कोणाकडे देतो, शपथविधी कसा असतो, आणि राज्यघटनेच्या बाबतीत देखील तेच आहे. महत्त्वाची अनुच्छेद कोणती कोणते आहेत, कोणाची नियुक्ती कोणत्या अनुच्छेदानुसार होते, सर्वोच्च न्यायालयाची रचना कशी आहे, मग त्यानंतर त्यांची सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कलमानुसार होते, राष्ट्रपतीची कोणत्या कलमानुसार होते, हे हे महत्त्वाचे कलम पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचे कार्य कोणाकोणाचे आहेत, जसे की राष्ट्रपती हे सरसेनापती असतात, म्हणजेच तिन्ही दलाचे ते प्रमुख असतात, असा प्रश्न विचारला जातो, किंवा मग पर्याय काय असतो यापैकी नाही असा देखील असतो. त्यामुळे आपण थोडासा विचार करून आपली सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून आणि मला काहीही करून या परीक्षेला क्रॉस करायचं आहे किंवा नव्वद मार्क मिळवायचेच आहेत, हा आत्मविश्वास आपण डोक्यामध्ये ठेवला, आपल्या मनामध्ये ठेवला तर आपण शंभर टक्के ही परीक्षा योग्य मार्कांनी पास होऊ शकतो. आणि ही परीक्षा बहुपर्यायी असल्यामुळे उत्तर आपल्या समोरच आहे आणि आपण शालेय लेवलपासून या विषयांचा अभ्यास करत आलेलो असतो. फक्त मधल्या काही काळामध्ये आपण थोडंसं त्यापासून बाजूला गेलेलो असतो, परंतु आता हे परीक्षेच्या माध्यमातून असेल, व्हिडिओच्या माध्यमातून असेल, पुस्तकांच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या आपण पुन्हा त्याच्याशी जोडले गेलेलो असतो आणि म्हणूनच पूर्ण आत्मविश्वासाने आपल्याला ह्या परीक्षेला सामोरे जायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असतील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पूर्ण आत्मविश्वासाने आपल्या परीक्षेला सामोरे जा. यश तुम्हाला शंभर टक्के मिळ-, नक्कीच मिळणार आहे. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.